बऱ्याच वेळेस काय होतं की घरात आपण जेव्हा दूधी भोपळा आणतो ना, त्यावेळेस दूधी भोपळ्याची भाजी तर नॉर्मली पोरं खातच नाहीत घरातली मुलं, आणि सोबत माणसं देखील एवढं काही आवडीने दूधी भोपळ्याची भाजी खात नाही. जर तुमच्या घरात ही असंच काही असेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. आज मी बनवलेले आहेत दूधी भोपळ्याचे पराठे. तुम्ही पाहू शकता किती मस्त बनले आहेत आणि हा पराठा खाल्ल्यानंतर खाणाऱ्याला कळणार देखील नाही की हा दूधी भोपळ्यापासून बनवलेला आहे. खूप मस्त टेस्टी बनवून तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी जेवणात तुम्ही हा पराठा बनवू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊयात. चला तर मग आपण इथं पराठे बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी मिक्सरचं जार घेतलं आहे, ज्याच्यात 10-15 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, सोबतच 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर इथं अद्रक देखील वापरू शकता थोडीशी, सोबत अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत. तर इथं मी घेत आहे 3 वाट्या गव्हाचं पीठ, मध्यम आकाराच्या 3 वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेत आहे. तर जे मी पराठे बनवत आहे ना, ते 4 माणसं आरामशीर खाते एवढे पराठे बनवत आहे. तर 3 वाट्या मध्यम आकाराच्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पिठामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे मी, सोबतच थोडीशी हळद पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट देखील इथं बॅटरमध्ये घालून घेणार आहोत. आणि सोबत ज्या भांड्यात पेस्ट फिरून घेतली आहे त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून हिसळून भांडं देखील वतायचं आहे, म्हणजे जे लसूण वगैरे चिटकलेलं असतं ते सर्व निघून येतं बॅटरमध्ये. सोबत थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा देखील टाकून घेतलेला आहे. तर आता हे पराठे मी हिरव्या मिरच्याचे बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखटाचे देखील बनवू शकता. बस हिरव्या मिरच्याच्या जागेवर तुम्ही इथं लाल चटणी वापरली तरी चालेल. तर आता इथं मी 4 चमचे बेसन पीठ देखील घालून घेतलेलं आहे. तर आता शेवटला आपल्याला भोपळा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे दूधी भोपळा, कारण अगोदर जर तुम्ही भोपळा खिसून ठेवता तर तो जो भोपळा असतो तो पटकन काळा पडतो. त्याच्यासाठी अगोदर आपल्याला पराठ्यासाठी जे पीठ वगैरे सामान लागते ते सर्व बॅटर अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच सगळं काढून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला इथं भोपळा खिसण्यासाठी घ्यायचा आहे. तर इथं मी मध्यम आकाराचा एक लांब सरक भोपळा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगोदर आपल्याला भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, नंतर वरची साल काढून घ्यायची आहे आणि आता मध्यम आकाराचे ह्याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला भोपळ्याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, खिसणी घेणार आहोत आणि खिसणीने हा भोपळा खिसणार आहोत. जर तुमच्याकडं माझ्यासारखी अशी छोटी खिसणी नसेल ना अद्रक खिसण्याची, तर तुम्ही मोठ्या खिसणीने देखील खिसू शकता. जर तुमच्याकडं अशी असेल तर याच खिसणीने खिसून घ्या, म्हणजे जे भोपळा खिसून होतो ना तो बारीकसर खिसून होतो आणि पिठामध्ये छानरित्या मळला जातो. तर इथं मी अद्रक चहामध्ये ज्या खिसणीने आपण अद्रक खिसून घालतो ना त्याच खिसणीने इथं भोपळा मी खिसून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा भोपळा इथं खिसून होत आहे. तर आपण सर्व भोपळा याच पद्धतीने खिसून घेऊयात. तर इथं मी सर्व भोपळा खिसून घेतलेला आहे. तर भोपळा खिसून झाल्यानंतर आता आपल्याला इथं पीठ मळवून घ्यायचं आहे. तर आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, याच्यात पाणी थोडं देखील वापरायचं नाही आहे. मी पराठ्यामध्ये टिपकाभरही पाणी टाकलेला नाही, कारण जो आपला दूधी भोपळा असतो त्यात खूप सारं मॉइश्चर असतं आणि त्याच मॉइश्चरमध्ये पीठ मळून तयार होतं. सुरुवातीला तुम्हाला थोडं जाडसर पीठ वाटेल, जसं जसं मळताना पीठ तसं तसं सॉफ्ट होत जातं. तर ह्यात पाणी बिलकुल घालू नका, पाणी घातलं तर पीठ पूर्ण पातळ होऊन बसल. बस भोपळ्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप छान मळून होतं आणि पराठे खूप हेल्दी बनतात. तर जे भोपळ्याचं मॉइश्चर आहे ना त्याच्यातच इथं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळतो ना त्याच पद्धतीने इथं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण ना पराठे बनवण्यासाठी घेऊयात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर 5 मिनिट पीठ भिजून द्या, जर नसेल तर लगेच पराठे करायला घ्या, कारण ही रेसिपी मी सकाळी सकाळी बनवली होती टिफिनच्या हिशोबाने मुलांच्या. तर इथं मी पीठ भिजत ठेवलेलं नाही, डायरेक्ट पीठ मळलं आणि लगेच पराठे लाटायला घेतलेले होते. तर नॉर्मली आपण जसं चपात्या लाटून घेतो उंडा वगैरे करून त्याच पद्धतीने आपण इथे हे पराठे लाटून घेणार आहोत. आणि तुम्हाला कसे हवेत पराठे तुम्ही तुमच्या हिशोबाने लाटून ॲडजस्टमेंट करून बनवू शकता, किंवा पराठ्याचा उंडा कसा बनवायचा आहे तसं देखील तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तर इथं मी मध्यम आकाराचे पराठे लाटून घेत आहे. तर तर छान असा माझा पराठा लाटून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त. आणि आता आपण पराठे भाजण्यासाठी घेऊया. जोपर्यंत पराठा लाटत होते तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तो लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर इथं पराठे छान खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर आणखीन एक गोष्ट, पराठे तुम्हाला तुपात भाजायचे असले तर तुम्ही तुपात देखील पराठे भाजून घेऊ शकता. तर नाहीतर नॉर्मली आपण जे कुकिंग ऑइल ठेवतो ना त्या कुकिंग ऑइलमध्ये भाजले तरी छान लागतात. तर मी इथं नॉर्मली जे कुकिंग ऑइल असते आपलं त्याच्यातच पराठे भाजून घेतलेले आहेत आणि सर्व पराठे माझे इथं बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही पराठ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला बी विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.